चला तर पाहूया लाडू बनवण्यासाठी घेतलेले साहित्य. एक वाटी रवा, एक वाटी बारीक साखर, एक वाटी अमूल क्रीम, बदाम, मनुके, काजू, किसलेलं खोबरं, तूप, विलायची पावडर हे सर्व साहित्य घ्यायचे आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक वाटी रवा टाकूया. रवा पाच मिनिट होईपर्यंत हलकासा भाजून घ्यायचा आहे. जास्त ब्राऊन करायचा नाही आहे रवा, हलका रव्याचा कलरही आपल्याला चेंज करायचा नाही आहे. एकदम हलकासा भाजून घ्यायचा आहे, फक्त पाच मिनिट. कटोरीमध्ये बाऊलमध्ये काढून घेऊया. हा मी काचेचा बाऊल घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये मी रवा काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक वाटी दूध सेम प्रमाणात टाकणार आहे. जेवढे एक वाटी रवा होता तेवढेच एक वाटी दूध टाकलेलं आहे. दूध आणि रवा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. छान असं मस्त हलवून घ्यायचं आहे. याच्यावरती एक स्टीलची छोटीशी प्लेट झाकून ठेवूया. मिश्रण दहा मिनिटापर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली, गरम झालेली आहे.
हलके आहे.
आपण त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तूप टाकतोय. तूप मस्त हलकं गरम होऊन देणार आहे. तूप हलकंसं गरम झालेलं आहे. आपण चिरून घेतलेले काजू टाकतोय. काजूला कलर येईपर्यंत ते काजू तुपामध्येच फ्राय करून घ्यायचे आहे. छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत तुपामध्येच ते छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत. मस्त कलर आलेला आहे काजूला. काजू साईडला करून घेतलेले आहेत मी. आता त्याच्यामध्ये टाकते बारीक चिरून घेतलेले बदाम. बदाम आणि काजू एकत्रच फ्राय करून घेतलेले आहेत. ते आपल्याला पाच मिनिटपर्यंत ब्राऊन होईपर्यंत हलवून घ्यायचे आहे. मी एक स्टीलची प्लेट घेतलेली आहे, का त्याच्यामध्ये काढून घेते, कारण गरम वस्तूला स्टीलचीच प्लेट ठीक आहे, काचेची प्लेट क्रॅक होऊ शकते. आता तूप गरम आहे, त्याच्यामध्येच आपण खोबऱ्याचा किस टाकूया. किस किंवा कुठेही म्हणू शकता तुम्ही. तो पण हलकासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कूट किंवा किस तो पण हलकासा कलर येईपर्यंत पण हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे, मस्त कलर आलेला आहे.
त्याला पण भाजून.
तो पण आपल्याला स्टीलच्या प्लेटमध्येच काढून घ्यायचा आहे. वा वा वा, दहा मिनिट झालेले आहे. आपलं मॅरिनेट खूप छान असं तयार झालेलं आहे. रवा फुलून असा वर आलेला आहे फुगून.
परत एकदा हलवते. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून तूप टाकणार आहे. तूप हलकंसं गरम झालं की आपण ते मॅरिनेट टाकूया त्याच्यामध्ये. तूप हलकंसं गरम झालेलं आहे तर आपण दूध आणि रवा मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते आपण कढईमध्ये टाकलेलं आहे. आता छान आपल्याला ते कलर येईपर्यंत एकजीव करून घ्यायचा आहे. कंटिन्यू कंटिन्यू हलवायचं आहे. रवा, तूप, दूध एकजीव करून घ्यायचा आहे. रव्याला असा छान कलर येईपर्यंत आपल्याला कंटिन्यू हलवायचा आहे, घट्ट होईपर्यंत. मध्ये ज्या गुठळ्या असतात त्या फोडून घ्यायच्या आहेत. गुठळी एक पण ठेवायची नाही. हे बघा, हळूहळू ते घट्ट होत चाललेलं आहे. जास्तच घट्ट झालं तर तुम्ही वरून एक एक टेबलस्पून तूप टाकू शकता की त्याला सॉफ्टपणा येऊ शकतो. केलेली विलायची पावडर त्याच्यामध्ये टाकते. विलायची आणि साखर हे दोन्ही घेऊन मी एक महिन्यासाठी तयार केलेलं मिश्रण आहे. जसं मला लागते तशी तशी मी ती विलायची पावडर घेते. हे बघा, मी घरी केलेली विलायची पावडर आहे. खूप सॉफ्ट झालेलं आहे हे मिश्रण. पण त्याच्यामध्ये नारळाचा किस टाकतोय. नारळाचा किस टाकून एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. ते घट्ट झालेलं आहे, त्यामुळे मी घेतलेली क्रीम, अमूल क्रीम दोन टेबलस्पून टाकायची आहे. मी घेतलेली अमूल फ्रेश क्रीम दोन टेबलस्पून आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे. ती लागतात आणि सॉफ्टही होतात अमूल फ्रेश क्रीमने. हे मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे थंड होण्यासाठी. त्याच्यामध्ये काजू, बदाम, चारोळे, मनुके सगळे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. याच्यापेक्षा जास्त तुमच्याकडे असतील तर तुम्ही टाकू शकता. काजू, बदाम, पिस्ता, मनुके हे ड्रायफ्रूट टाकून माझ्याकडे होते तेवढे मी टाकले. तुमच्याकडे अजूनही असतील तर तुम्ही टाकू शकता, नसतील तरी फक्त काजू आणि बदाम टाकू शकता. ही पिठी साखर घेतलेली आहे मी. मिश्रण थंड झाले की पिठी साखर आपण टाकून घेऊ.
गरम या गरम.
मिश्रणमध्ये पिठी साखर टाकू नका, थंड करून घ्या आणि मगच पिठी साखर टाका. बघा किती सॉफ्ट झालेलं आहे. मी हातानेच एकजीव करून घेणार आहे. सगळे ड्रायफ्रूट आणि मिश्रण एकजीव करून घेते. मस्त सॉफ्ट झालेलं आहे. हाताने एकजीव करून घेतल्यावर लाडू बिलकुल पण क्रॅक होत नाहीत, ते मस्त सॉफ्ट होतात.
आता मिश्रण थंड झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी चार टेबलस्पून पिठी साखर टाकणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जेवढी टाकायची आहे ना तेवढी टाकू शकता. साखर छान अशी त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जेवढं मिश्रण तुम्ही हाताने हलवू शकता ना तेवढं ते एकजीव होऊन जातं. खूप सॉफ्ट झालेलं आहे मिश्रण. जसे जसे तुम्ही लाडू वळायला जाल ना तसे तसे लाडू मस्त होणार आहेत. बघा खूप सॉफ्ट झालेलं आहे, त्यामुळे आपले लाडू खूप मऊ आणि नरम होणार आहेत. वाव, क्रिस्पी. हे बघा किती सॉफ्ट लाडू होणार आहे. तुम्हाला हाताने नाही जमलं तर तुम्ही एका वाटीमध्ये घेऊन असे गोल फिरवू शकता, त्यांनी लाडू गोल होऊ शकतात. कारण हे लाडू हे मिश्रण मी हाताने मळलेलं आहे म्हणून हा लाडू कुठेही क्रॅक होणार नाही. लाडू मी असे गोल करून घेणार आहे. हे बघा किती छान गोल झालेला आहे. खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. हे लाडू त्याच्यामध्ये असे डुबवून घ्यायचे आहे. सॉफ्ट झालेले आहेत लाडू आणि त्याच्यामध्ये आणखीही भारी वाटतात. ते बघा किती छान वाटतात, म्हणून मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. असेच आपल्याला सगळे लाडू लावून घ्यायचे आहेत. हे बघा हे सगळे लाडू मी छान असे लावून घेते. खूप छान आणि सॉफ्ट झालेले आहेत हे लाडू. तुमचा उपवास असेल किंवा कुठलाही सण असेल तेव्हा हे लाडू तुम्ही बनवू शकता. खूप कमी साहित्यामध्ये हे लाडू तयार झालेले आहेत. मी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते. बघा किती सॉफ्ट आणि मस्त लाडू झालेला आहे. तोंडात टाकला की विरघळणार असा लाडू झालेला आहे. किती छान आणि मस्त झालेला आहे, सॉफ्ट सॉफ्ट असा. असे छान छान रेसिपी बनवत राहा आणि latas'recipe पाहत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की जा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनला क्लिक करा.